नमस्कार, मी ज्ञानदीप वासुदेव राऊळ, अ, एक अ, अ, भाजपचा स- सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मागच्या वेळी मागच्या जिल्हा परिषदेला दोन हजार सतरा साली माझी पत्नी डॉक्टर स्मिता राऊळ अ, ही भाजपतर्फे अ, उभी राहिली होती. अ, यावेळी पक्षाकडे मी अ, उमेदवारीसाठी मागणी केली होती, पण अ, हे जिल्हा परिषदेचं जे हे तिकीट आहे हे शिंदे गटाला गेल्यामुळे अ, मी माझा पूर्ण पाठिंबा अ, शिंदे गटाचे उमेदवार अ, सुदन कवठणकर व शेखर मांजरेकर यांना जाहीर केलेला आहे. तसंच मी गेली चाळीस वर्ष राष्ट्रीय सहयोग सहयोग संघाचा एक कार्यकर्ता आहे. माझं शिक्षण गोव्यात झालं तेव्हा आम्हा आम्हाला तिकडे शिकवण दिलेली आहे की पक्षा पक्ष जो आदेश देईल तो स्वीकारायचा. त्यामुळे अ, जे काही लोक अ, आता हल्लीच अ, पक्षात आले त्यांना पक्षशिस्त ही माहीत नाही. भाजप हा भाजप पक्ष कसा आहे हे माहीत नाही. संघटनेला ते किंमत देत नाही. ते स्वतः म्हणजे संघटना समजतात, अ, अ, अशी त्यांची वागणूक आहे. त्यामुळे हा जो काय तिकिटाचा विषय झाला हे अ, अशाच अ, कारणामुळे झालेला आहे. ते अ, भाजप हा बालेकिल्ला होता, आरोंदा विभाग हा भाजपचा बालेकिल्ला होता, पण अ, ह्या काही आमच्या नेत्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे हे भाजपचं तिकीट शिंदे गटाला दिलं गेलं अ, दिलं गेलं आहे आणि अ, त्याचे परिणाम संघटनेवर झाले. कारण संघटना अ, जे अ, जे कोण होते त्यांनी संघटनेला कधीच किंमत दिली नाही. ते वन मॅन शो करायला गेले, अ, संघटनेला कधीच विश्वासात घेतलं नाही. ह्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे तिकीट कापलं गेलेलं आहे अ, भाजपचं आणि शिंदे गटाला दिलं गेलं आहे. मी अ, गवाही देतो की अ, ह्या आमच्या ज्या तिन्ही सीट आहेत अ, महायुतीच्या, त्या शंभर टक्के अ, तिन्ही उमेदवार निवडून येणार आहे. आम्ही आता जे फिरतो आहे ते फक्त लीड घेण्यासाठी, कारण आमचा विजय हा निश्चित आहे. तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार याबद्दल तीळ मात्र शंका नाही. एवढे एवढे सांगून मी माझे दोन हे संप.